अमेरिका येथील ब्रिघम यंग युनिव्हर्सिटीतर्फे प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांना डी.लिट पदवी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. शिक्षण आणि मानवतेसाठी दीर्घकाळ समर्पित सेवेसाठी त्यांना ही पदवी 25 एप्रिल रोजी बहाल करण्यात येणार आहे. जागतिक शांततेसाठी जीवन समर्पित करणारे MIT world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष व युनेस्को अध्यासनाचे प्रमुख विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या नेतृत्वाखालील एक शिष्टमंडळ 18 ते 30 एप्रिल 2024 या कालावधीत UK, US आणि फ्रान्स येथे रवाना होणार आहे. 21 एप्रिल रोजी अमेरिकेतील आर्ट इन्स्टिट्यूट ऑफ शिकागो येथील फुलर्टन हॉल, ज्या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांनी 11 सप्टेंबर 1893 रोजी जागतिक धर्मसंसदेदरम्यान जे ऐतिहासिक भाषण केले, त्या ठिकाणी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी भारताचे थोर सुपुत्र स्वामी विवेकानंद यांचा पुतळा बसवण्याचे मिशन हाती घेतले आहे. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या नेतृत्वात जाणाऱ्या शिष्टमंडळात MIT world peace युनिव्हर्सिटीचे कार्यकारी अध्यक्ष प्राध्यापक राहुल कराड, कुलगुरू डॉक्टर RM Chitnis, प्र कुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे, नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर SN Pathan, संचालक डॉक्टर महेश थोरवे, विश्वशांती विभागाचे अधिष्ठाता व प्राध्यापक मिलिंद पात्रे व व्यवस्थापन शास्त्र विभागाचे प्राध्यापक गौतम बापट यांचा समावेश आहे. 19 एप्रिल रोजी लंडन येथील ऑक्सफोर्डमध्ये मूल्याधिष्ठित शिक्षण पद्धती या विषयावरील गोलमेज परिषदेत विचार मांडण्याची संधी यावेळी आहे. या परिषदेमध्ये वॉर्विक येथील लॉर्ड टेलर, थोर शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर नील हॉक्स, लंडन येथील तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार व प्रसार करणारे विचारवंत डॉक्टर गौतम चक्रवर्ती, लंडनस्थित इंडियन हाय कमिशनच्या डॉक्टर निधी चौधरी, केम्ब्रिज विद्यापीठाचे ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर ब्रायन फोर्ड, स्वित्झर्लंड येथील डॉक्टर जेफ्री क्लेमेंट्सचे सहभागी होणार आहेत. या परिषदेमध्ये मूल्याधिष्ठित वैश्विक शिक्षण पद्धतीच्या तत्वावर आधारित Indo British Global Education Management काउन्सिलचा विशेष प्रस्ताव सर्वानुमते मांडला जाणार आहे. 20 एप्रिल रोजी हाऊस ऑफ लॉर्ड्स ब्रिटिश पार्लमेंटमधील ॲटली अँड रीड हॉल येथे होणाऱ्या सभेमध्ये ब्रिटिश पार्लमेंटचे सदस्य, लॉर्ड्स, आंतरराष्ट्रीय पत्रकार, लंडन प्रेस आणि मीडियाचे प्रतिनिधी व ब्रिटनमधील नामांकित तत्त्वज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, विचारवंत, समाजसेवक व गणमान्य यांच्याबरोबर मूल्याधिष्ठित वैश्विक शिक्षण पद्धतीचा तत्वावर आधारित Indo Britain Global Education Management Council या संकल्पनेवर डॉक्टर कराड विचार मांडतील.
मित्रो, मी अतिशय आंतरिक समाधानाने आपल्यासमोर असं नम्रपणे सांगू इच्छितो की आज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पावन दिवसावर MIT world peace युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून एक विश्वशांतीचं डेलिगेशन संपूर्ण जगभरच्या जे खऱ्या अर्थाने महान देश मानले जातात, तो ग्रेट ब्रिटन ज्याला इंग्लंड किंवा UK असं म्हणतात, त्या UKमधील ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज हे जगातली सर्वात महान विद्यापीठं जी आहेत त्या ठिकाणी पहिली राऊंड टेबल कॉन्फरन्स जागतिक घेण्याचं निमित्त तिथे व्हॅल्यू बेस्ड युनिव्हर्सल एज्युकेशन सिस्टीमसारखा विषय, ज्याला विज्ञान आणि अध्यात्माचा समन्वय साधून एक वेगळी आगळी शिक्षण पद्धती इथून डेव्हलप व्हावी जगामध्ये, त्यानिमित्ताने इंडो ब्रिटिश या नावाने एक ग्लोबल एज्युकेशन मॅनेजिंग काउन्सिलची स्थापना व्हावी आणि संपूर्ण जगभरची जी विद्यापीठं आहेत, MIT Boston असेल, टोकियोचं विद्यापीठ असेल, चायनाचं शांघायचं विद्यापीठ असेल, अशा जगभरच्या विद्यापीठाच्या सर्वांनी जे शिक्षण तज्ज्ञ आहेत त्या सर्वांनी एकत्र येऊन एक नवीन शिक्षण पद्धती ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये नुसतं देह आणि बुद्धीचा विचार न करता आत्मा आणि मन याचाही विचार केला जावा आणि अशी एक value based universal education system. Universal म्हटलं की प्रत्येक देशाची संस्कृती वेगळी, त्याचं कल्चर वेगळं, त्याचं तत्त्वज्ञान वेगळं, भूगोल वेगळा, इतिहास वेगळा, हे जरी खरं असलं तर ज्याला युनिव्हर्सल प्रिन्सिपल्स म्हणतात, निसर्ग तत्त्व ज्याला म्हटलं आहे, त्या निसर्ग तत्वाचं स्वरूप एकच असतं एवढं आपण ध्यानात घ्यावं. पण असा सर्व विचार करून खरं म्हणजे पहिल्यांदाच ब्रिटननी जगावर, अर्ध्या जगावर राज्य केलं हे खरं आहे, पण भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञानाचं चिंतन, ज्याला संत ज्ञानेश्वर टू आईन्स्टाईन असा जो विषय घेतला गेला आणि निश्चितपणे हे जगाला मार्गदर्शक ठरेल अशी कल्पना, वसुधैव कुटुंबकमसारखा विचार आणि ज्याला संपूर्ण जीवनसृष्टीला एक नवी दिशा देण्याचा प्रयास याच भारतामधून घडला, त्या स्वामी विवेकानंदाच्या माध्यमातून हा विचार जगात मांडला गेला. हे जगाचं सध्याचं अराजक सर्व अवस्था आपल्याला माहीत आहे आणि हे नवीन हे सुद्धा तिसरं महायुद्धच आहे. करोना व्हायरसपासून काय घडलं ते तुम्हाला माहीत आहे. 2 वर्ष आपण सर्व चर्चेस, मंदिरं, मस्जिदी सगळं बंद होतं आणि आता पहिल्यांदा ईश्वर ही कल्पना लोकांना साक्षात पटायला लागली. हे सर्व विचार वेगळ्या पद्धतीने मांडावे आणि जगभरच्या मते ग्रेट ब्रिटन म्हणजे UK असेल, लंडनचं ऑक्सफर्ड विद्यापीठ असेल, केम्ब्रिज असेल किंवा शिकागोमधला त्या फुलर्टन हॉलमधून जो हा विचार बोलला गेला स्वामी विवेकानंदांचा, त्याच विचाराचं पुनरुच्चार आणि त्याला आपण एक दिशा देऊन जगासमोर मांडावं आणि विश्वकल्याणासाठी, विश्वशांतीसाठी एक कणभर योगदान आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या देशाच्या वतीनं, भारत मातेच्या वतीने. भा याचा अर्थ आहे मित्र लक्षात ठेवा, प्रकाश.
एक जो आहे तो सूर्यप्रकाश जो जीवसृष्टीला देतो, पण दुसरा आहे तो ज्ञानप्रकाश. आणि त्या ज्ञानमयो विज्ञानमयो या शब्दाचा अर्थही मांडण्याचा प्रयत्न होईल. पण भाग्याचं आणि आपल्याला सुवर्णसंधी अशी आपल्या देशाला की सध्याच्या ह्या अराजकतेच्या काळामध्ये जगामध्ये विध्वंसक अशी अवस्था आहे, काय घडेल कधी माहीत नाही आणि त्या बॅकग्राऊंडवर हा विचार मांडण्याची संधी ह्या MIT विश्वशांती विद्यापीठाला आमचे मित्र रवी चिटणीस असतील, मिलिंद पात्रे असतील, मिलिंद पांडे असतील किंवा थोरवे असतील, असं हे जे डेलिगेशन जाऊन हा मांडण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. पण एक चांगली संधी आणि मला वाटतो चांगला संदेश स्वामी विवेकानंदांच्या तत्वावर आधारित आहे. ज्ञानेश्वर टू आईन्स्टाईन ह्या चिंतनाचा विचार मांडून अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा निर्माण झाली संत ज्ञानेश्वराच्या नावाने. त्याचा message in the known history of human history म्हणतो आपण, ज्ञात मानवी इतिहासामध्ये घडलेली ही पहिली घटना आहे. आपण केली असं म्हणायचं नाही, मी केलं, मी करता धरताय अशी भावना न ठेवता, पण एक अत्यंत मौलिक असा विचार ज्याला वैज्ञानिक बैठक आहे त्याचं वर्णन करण्यात आलं की बिलीव्ह it or not, विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, पण हे साक्षात प्रमाण आहे आणि ज्याला वैज्ञानिक बैठक आहे असं एक नवीन क्रिएशन तयार झालं ज्ञानेश्वर तुकारामाच्या नावाने आणि विवेकानंद हा मार्गदर्शक त्याचं अधिष्ठान आहे. हे सर्व चिंतन जगासमोर मांडण्यासाठी हा प्रयास आहे.